मंडळी, जे आपल्या मनात आहे ना ते आपल्या आयुष्यात येत आणि जे आपल्या मनातच नाही ते आपल्या आयुष्यात येणं कदापि शक्य नाही. आज फॉरेनमधलं एक पुस्तक मराठीमध्ये अनुवादित झाले, महाराष्ट्रात प्रचंड धुमाकूळ घातलाय खरं तर त्या पुस्तकानं, the secret नावाचं. मराठीमध्ये त्याला जादू असं पुस्तकाचं नाव आहे. म्हणजे ते तुम्ही मनात पकडता, त्याच्या लहरी हवेमध्ये जातात आणि निसर्गातनं पुन्हा तीच गोष्ट तेवढ्याच ताकदीनं तेवढ्याच सामर्थ्यानं तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते. हा जगाच्या पाठीवर आजवर लावला गेलेला शोध आहे. आता मी हे नेमकं आज सांगण्याचं कारण काय माहित आहे? कालची बातमी आपण सगळ्यांनी पाहिली असणार आहे. काल छत्रपती संभाजीनगरचा एक व्हिडिओ महाराष्ट्रात तुफान व्हायरल झाला. एक आजी आणि आजोबा छत्रपती संभाजीनगरमधल्या एका मंदिरात गेली 15 ते 20 वर्ष झाली सातत्यानं 5-10 रुपयाची भीक मागून स्वतःची गुजराण करतायत. आता ती भीक मागतायत कशासाठी? खरं तर एका फक्त निव्वळ ते भिकारी आहेत किंवा ते विक्षिप्त मनोवृत्तीचे आहेत असंही नाही, तर ते भीक मागतायत कारण त्यातला जो म्हातारा आहे तो 93 वर्षांचा आहे.
खिशात अवघे 1100 रुपये, पण बायकोचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे समोर दिसणारे 93 वर्षीय आजोबा एका ज्वेलरी शॉपमध्ये गेले आणि पुढे जे घडलं ते प्रत्येकाच्याच डोळ्यात पाणी आणणारं ठरलं.
आणि आपल्या म्हातारीला म्हणजे ते आपल्या अर्धांगिनीला किमान सोन्याचा पोत तयार करायचा आहे गळ्यातला, तिला सोन्याच्या वाट्या घ्यायच्या आहेत, म्हणून तो गेल्या 15 वर्ष झालं 5-10 रुपयाची भीक मागून तो जगतोय. आणि त्यांची एक नवी कहाणी पुढे आली की एक त्यांचा मुलगा गेलेला आहे, त्याचं निधन झालंय आणि दुसरा जो मुलगा आहे तो त्यांना सांभाळत नाही, म्हणजे तो व्यसनी आहे, व्यसनाच्या आहारी गेलाय असं त्यांनी सांगितलं. आणि ते दोघंच पती पत्नी त्या छत्रपती संभाजीनगरच्या मंदिरात राहत आहेत. जालन्यामधलं एक त्यांचं गाव, ते गाव सोडून कित्येक वर्ष ते बाहेर आहेत. आता ते भीक मागून 15 वर्षांनी एका सोन्याच्या दुकानामध्ये गेलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरला गोपिका ज्वेलर्स म्हणून आहे, तिथे गेले. तिथे गेल्याबरोबर पूर्वी आधी त्या मालकानं या म्हाताऱ्याला म्हातारीला बघितलेलं होतं आणि त्यांना बघितल्याबरोबर तो पहिल्यांदा तिथं आला आणि तो म्हटला, किती रुपये साहेब तुम्ही आणलेले आहेत? त्या आजोबांना विचारतोय, आजीला विचारतोय, किती रुपये आणले तुम्ही? तर त्यांनी 1120 रुपये आणलेत म्हणून सांगितलं आणि ते सगळे टेबलवर ठेवले, एवढेच आहेत. आणि ते आजी केविलवाण्या भावनेनं खरं तर विचारते, अहो साहेब एवढं येतंय का यात, एवढ्या पैशात जमतंय का? तर म्हातारा काय म्हणतोय म्हातारीला, तू गप्प बस, वायरची पिशवी आहे साधी, त्या पिशवीत मध्ये चिल्लर सगळी गोळा केलेली आहे. आणि म्हातारा म्हणतोय, साहेब कमी पडलं तर यातलं पैसे घ्या, पण आज मला तो पोत पाहिजे, माझ्या बायकोसाठी पाहिजे, 15 वर्षांची माझी इच्छा आहे ते आणि आज माझं ते स्वप्न पूर्ण होणार आहे. तर दुकानदार म्हटला, हे सगळे पैसे तुमच्याकडे ठेवा, मला फक्त आजोबा तुमच्याकडनं 10 रुपये आणि आजी तुमच्याकडनं 10 रुपये द्या, फक्त 20 रुपये मला द्या, मग माझं काम झालं.
20 रुपये मध्ये आताच्या लाखो रुपयेचे जे सोनं मिळतं तोळा आताच्या काळात, अशा काळामध्ये त्या आजीला एक सोन्याचा पोत आणि सोन्याच्या वाट्या खरं तर त्या दुकानदाराने दिल्या. आता दुकानदाराच्या दातृत्वाला, त्या दानशूरपणाला निश्चितपणानं सलाम आहेच. आताच्या काळात धकाधकीच्या काळामध्ये हे प्रेम, हे औदार्य आपल्याला बघायला मिळत नाही, ते दुर्मिळ झाले, पण त्या दुकानदाराकडून ती गोष्ट बघायला मिळते. आता नेमकं काय बघायचं आहे, तर मी सुरुवात जी केली, जे मनात आहे ते आयुष्यात येतं. 15 वर्षाचं स्वप्न त्या आजीचं आणि त्या आजोबाचं स्वप्न 15 वर्षांनंतर पूर्ण होतंय वयाच्या 93व्या वर्षी. का माहित आहे? आज आठवा नीट पाचवा दिवस आहे. आज संत तुकाराम महाराजांचा पाचवा अभंग घेतोय. आज पहिल्यांदा अभंग सांगायला मी थोडं लेट केलं, कारण कालची बातमी फार महत्वाची होती. तुफान व्हायरल झालाय तो व्हिडिओ महाराष्ट्रभर. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगात बघा 350 वर्षांपूर्वी हे सांगतायत, the secret, the जादू, लॉ ऑफ अट्रॅक्शन वगैरे हे सगळं अलीकडे आलं, व्हिज्युअलायझेशन वगैरे सगळं अलीकडे आलं, पण 350 वर्षांपूर्वी आमच्या संत तुकाराम महाराजांनी या गोष्टीची जाणीव झाली आहे. ते त्यांच्या अभंगात असं म्हणतायत की कल्पतरू खाली फळे येती मागितली, तेथे बैसल्याचा भाव विचारुनी बोले ठाव, द्यावे ते उत्तर येतो प्रतित्याती फेर, तुका म्हणे मनी आपुल्याची लाभहानी. याचा अर्थ काय, म्हणजे ही मराठी भाषाच आहे, मी तुम्हाला सातत्यानं गेले 4 दिवस सांगतोय तसं, पण तो संत तुकाराम महाराज म्हणतायत तसं कल्पतरू नावाचा वृक्ष मुळात जगात अस्तित्वात नाही बरं का, पण ही कवींनी संकल्पना आणलेली आहे. आता कल्पतरू संत तुकाराम महाराजांना अभिप्रेत आहे ते मनाच्या स्वरूपामध्ये. आपलं मन किती खोलवर आहे आणि मनानं ठरवलं तर किती शक्य आहे हे त्यामध्ये पटवून देत आहेत. कल्पतरू खाली फळे येती मागितली म्हणजे त्या कल्पतरूच्या झाडाखाली जर बसला, याचा अर्थ तुम्ही तुमच्या मनाच्या सावलीमध्ये मनाच्या झाडाखाली जर बसला आणि मनाकडे एखादी जर गोष्ट मागितली तर त्या प्रकारची फळं तुम्हाला मिळतात. चांगलं मागितलं तर चांगलं मिळतं, वाईट मागितलं तर निश्चितपणानं वाईट मिळणार, हे ते पुढे जाऊन सांगतायत. आणि त्याच्या पुढे त्यांनी जे सांगितलेलं आहे की लाभहानी ही कुणाची होणार आहे, ती फक्त आपली होणार आहे. म्हणजे किती महत्वाची गोष्ट संत तुकाराम महाराजांनी सांगितली. कल्पतरू खाली फळे येती मागितली तेथे बैसल्याचा भाव विचारून बोले ठाव, म्हणजे तिथं विचारताना व्यवस्थित विचारायचं. द्यावे ते उत्तर येतो प्रतित्याती फेर, याचं उत्तर असं आहे, म्हणजे याचा अर्थ असा आहे की मनानं एखादा प्रश्न जर आपणाला विचारला की तुला काय देऊ, तर त्याचं उत्तर देताना योग्य द्या. त्याचं उत्तर अगदी असं एकदम सहज घेऊन देऊ नका, आपल्या धुंदीत आपल्या मस्तीत त्याचं उत्तर देऊ नका, अगदी व्यवस्थित उत्तर द्या जे पाहिजे ते, आणि मग ते तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुका म्हणे मनी आपुल्याची लाभहानी. मनाला आपण जर एखादी गोष्ट विचारली तर ती आपल्या लाभाची आहे का आपल्या हानीची आहे, ते आपण नेमकं काय मागितले आणि कुठल्या हेतून मागितले त्याच्यावरती डिपेंड आहे. अहो ज्ञानोबा माऊलींनी सुद्धा सगळी ज्ञानेश्वरी पूर्ण झाल्यावर पसायदानामध्ये दिलंयच ना की जो जे वांछिल तो ते लाहो, म्हणजे ते 12व्या शतकामध्ये त्यांनी सांगितलं ज्याला जे जे पाहिजे त्याला ते ते मिळो, त्यांनी प्रार्थना केली. म्हणजे ज्याला जे जे पाहिजे त्याला ते ते मिळो कसं, तर ज्यानं जी जी इच्छा केलेली आहे त्याला ते निश्चितपणानं मिळणार आहेच.
आमचं संत साहित्य किती सामर्थ्यवान आहे बघा. आणि मग ते आता छत्रपती संभाजीनगर मधलं उदाहरण तुम्ही आठवा, संत तुकाराम महाराजांचा अभंग तिथं चपखलपणे लागू होतो. त्या आजीला आणि आजोबाला 15 वर्षांनंतर त्यांची इच्छा पूर्ण होताना बघायला मिळते. म्हणून तुम्हाला जे पाहिजे ना ते आधी मनात ठामपणा ठरवा. अगदी यत्किंचित सुद्धा त्याच्यावर शंका घेतली नाही पाहिजे. निश्चितपणानं आपल्याला आयुष्यात ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. आजचा अभंग आपणाला कसा वाटला? पाचव्या दिवशीचा पाचवा अभंग आहे. हे उदाहरण कसं वाटलं आपल्याला मला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि माझा हा ऑफिशियल युट्यूब चॅनल आहे Vikrant Patil Speaker, याला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. मनापासून धन्यवाद.